नमस्कार मंडळी, आज आपण जात आहोत श्री संत तनपुरे महाराज यांच्या मठाला भेट देण्यासाठी. पंढरपूरमध्ये तनपुरे महाराजांचे खूप मोठे मंदिर आहे. या मंदिरामध्ये आपल्याला बारा ज्योतिर्लिंगा यांचेही दर्शन होते. मंदिराचा परिसर खूप मोठा आहे. आजूबाजूला खूप अशी झाडेसुद्धा आहेत. चला तर मग जाऊया आपण मंदिरामध्ये. मंदिराचा परिसर अतिशय स्वच्छ व सुंदर आहे. तुम्ही समोर बघत असाल, हनुमानाचीही खूप मोठी अशी वर मूर्ती आहे. चला तर मग जाऊया आपण मंदिरामध्ये. मंदिरामध्ये प्रवेश करताच समोर संत तनपुरे महाराज यांची अशी भव्य दिव्य मूर्ती आहे. तुम्हाला समोर दिसतच असेल. आज श्रावणी सोमवार निमित्ताने या मंदिरामध्ये लोकांची खूप अशी गर्दी झालेली आहे. आता आपण जात आहोत बारा ज्योतिर्लिंग यांचे दर्शन घेण्यासाठी. समोर येताच इथे संत साईबाबा यांचीही मूर्ती आहे. आता आपण वर जात आहोत. चला तर मग मी तुम्हाला एकाच मंदिरात मी तुम्हाला बारा ज्योतिर्लिंग यांचे दर्शन घडविते. हा आहे पहिला श्री रामेश्वर ज्योतिर्लिंग. इथे रामेश्वर ज्योतिर्लिंगाची भव्य दिव्य अशी मूर्ती आहे. श्रावणी सोमवार निमित्ताने सगळीकडे खूप गर्दी आहे. खास करून या मंदिरात एकाच मंदिरात आपल्याला बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन घडते, त्यामुळे येथे मंडळी भरपूर प्रमाणात दर्शनासाठी येतात. दुसरा आहे हा केदारनाथ ज्योतिर्लिंग मंदिर. येथे केदारनाथ ज्योतिर्लिंग याची भव्यदिव्य अशी मूर्ती आहे. आपण केदारनाथचे दर्शन घेऊ शकता. पुढे येताच तिसऱ्या नंबरचे ज्योतिर्लिंग आहे श्री ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर. इथे ओंकारेश्वरची खूप मोठी अशी मूर्ती आहे, आपण पाहू शकता. हे ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग आपण घरबसल्या दर्शन घेऊ शकता. पुढे येताच येथे राम, लक्ष्मण, सीता यांचीही मूर्ती आहे. पुढे येताच चार नंबरचे ज्योतिर्लिंग आहे श्री सोरटी सोमनाथ ज्योतिर्लिंग मंदिर. आपण सोरटी सोमनाथ मंदिराचे दर्शन घेऊ शकता. या मंदिरातही सोरटी सोमनाथ याची भव्यदिव्य अशी मूर्ती आहे. आपण घरबसल्या दर्शन घेऊ शकता. पाचव्या नंबरचे ज्योतिर्लिंग आहे श्री मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग मंदिर. श्रावणी सोमवार निमित्ताने मंदिरात खूप गर्दी आहे.
आपण मल्लिकार्जुन महादेवाचे दर्शन घेऊ शकता. श्रावणी सोमवार निमित्ताने मंदिरात भाविकांची खूप गर्दी झाली आहे. सहावे ज्योतिर्लिंग आहे श्री महाकालेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर. आपण इथं महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेऊ शकता. येथेही महाकालेश्वराची भव्यदिव्य अशी मूर्ती आहे. येथे भाविक मनापासून पूजा करत आहेत. पुढे येताच आपण आपल्या आंबे मातेचे दर्शन घेऊया. येथेही आपल्या आंबे मातेची भव्यदिव्य अशी सिंहावर बसलेली मूर्ती आहे. आपण पाहू शकता. सातवे ज्योतिर्लिंग आहे श्री काशी विश्वनाथ ज्योतिर्लिंग मंदिर. आपण इथे काशी विश्वनाथ मंदिराचे दर्शन घेऊ शकता. येथेही काशी विश्वनाथ याची भव्यदिव्य अशी मूर्ती आहे. आपण घर बसल्या काशी विश्वनाथ ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेऊ शकता. पुढे आल्यावर इथे श्री दत्त महाराजांची भव्यदिव्य अशी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. आपण दत्त महाराजांचे दर्शन घेऊया. त्याच्या पुढे आल्यावर इथे बद्रीनाथ चारधाम यांचेही दर्शन आपण घेऊ शकता. त्यांची भव्यदिव्य अशी मूर्ती इथे स्थापन करण्यात आली आहे. पुढे येताच आपल्याला आठव्या ज्योतिर्लिंगाचे दर्शन होते, ते म्हणजे त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर. आपण येथे त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग यांचे दर्शन घेऊ शकता. भाविक मोठ्या प्रमाणात श्रावणी सोमवार निमित्त येथे पूजेसाठी येतात. सर्व भाविक भक्तीने पूजा करत आहेत. चला आपणही दर्शन घेऊया. पुढे आल्यावर पुढे आल्यावर आपल्याला नवव्या ज्योतिर्लिंगाचे दर्शन होते, ते म्हणजे औंढा नागनाथ ज्योतिर्लिंग मंदिर. सर्व मंदिरे आपल्याला एकाच मंदिरात मिळत असल्यामुळे भाविक येथे मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी येतात. त्याच्या पुढे आहे दहावे ज्योतिर्लिंग मंदिर, ते म्हणजे परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग मंदिर. आपण येथे परळी वैजनाथ ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेऊ शकता. मनोभावे पूजा करत आहेत. मंदिराचा परिसर अतिशय स्वच्छ व सुंदर आणि भक्तिमय आहे.
पुढे आल्यावर आपल्याला अकराव्या ज्योतिर्लिंगाचे दर्शन होते, ते म्हणजे घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर. भव्यदिव्य असे मंदिर आहे. दर्शन घेऊ शकता. मूर्ती अतिशय सुंदर आहे. आपण दर्शन करू शकता. त्याच्या पुढेच आहे बारावे ज्योतिर्लिंग मंदिर, ते म्हणजे भीमाशंकर ज्योतिर्लिंग मंदिर. येथे भीमाशंकर ज्योतिर्लिंग मंदिराची भव्य दिव्य अशी मूर्ती स्थापन करण्यात आली आहे. आपण घरबसल्या दर्शन घेऊ शकता. त्याच्या पुढे आल्यावरच आपल्याला दिसते ती म्हणजे श्री क्षेत्र जगन्नाथ मंदिर मूर्ती. आपण पाहू शकता. आता आम्ही दर्शन करून खाली जात आहोत. पुढे आल्यावर आपल्याला इथे वेगवेगळ्या संतांच्या मूर्त्या दिसत आहे. ही भव्यदिव्य अशी मूर्ती श्री तनपुरे महाराज यांची आहे. आपण तनपुरे महाराजांचे दर्शन घेऊ शकता. मंदिरामध्ये अतिशय भक्तिमय वातावरण आहे. पुढे आल्यावर आपल्याला इथे विठ्ठल रुक्मिणी यांचेही दर्शन होते. त्याचप्रमाणे इथे गोमाता हिचेही आपल्याला दर्शन होते. आपण पाहू शकता, मंदिराचा परिसर अतिशय सुंदर आहे. धन्यवाद मंडळी. माझा ब्लॉग आवडला असल्यास नक्की शेअर आणि सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.